धनगर आरक्षण आणि समाजाच्या विविध मागण्या जाणून घेण्यासाठी जर मुख्यमंत्र्यांना वेळ नसेल तर आम्हाला देखील तुमची गरज नाही असं सांगत धनगर समाजासाठी काम करणाऱ्या यशवंत सेनेचे से सरसेनापती माधव बोगडदे यांनी शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा पत्रकार परिषदेत केली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कामाचा धडाका आणि निर्णय घेण्याची क्षमता पाहून यशवंत सेनेनं शिवसेना शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीत पाठिंबा दिला होता त्याचा परिणाम म्हणून धनगर समाजानं केलेल्या मतदानात कल्याण लोकसभेसह हो। महाराष्ट्रात अनेक खासदार निवडून आले परंतु संपूर्ण महाराष्ट्रात धनगर आरक्षणाचा विषय पेटलेला असताना मुख्यमंत्र्यांना याकडे लक्ष द्यायला वेळ नाही धनगर एसटी आरक्षणाबाबत कोणतीही ठोस निर्णय घेतला जात नाही समाजाचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत त्यासाठी अनेक वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वेळ घेण्याचा प्रयत्न केला परंतु मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला असलेले काही लोक त्यांना भेटू देत नाहीत त्यामुळे महाराष्ट्रातील धनगर समाज नाराज आहे समाजाच्या भावना लक्षात घेता यशवंत सेना शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा यशवंत सेनेचे से सरसेनापती माधव बोगडदे यांनी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केली यावेळी यशवंत सेना कोषाध्यक्ष बाळासाहेब मोठे नवी मुंबई जिल्हा प्रमुख अभिजीत कोकरे उपस्थित होते आणि ह्याच्या अनुषंगाने या येणाऱ्या लोकसभेमध्ये शिंदे गटाच्या दोन तीन खासदारावर आमचा फायदा झाला आमची मागणी एवढी होती की नगर समाज आरक्षणाचा विषय होता आमच्या काय समाजाच्या मागण्या होत्या काय आमच्या जागेच्या मागण्या होत्या एक चांगला कार्यकर्ता जो नेता झालेला आहे महाराज मुख्यमंत्री झालेले आहेत भविष्यात चांगलं काम करतील ज्या पिकाने आम्ही त्यांना पाठीमध्ये दिला होता आणि त्याची चांगलं काम करतायत पण ज्या पद्धतीने धनगर समाज त्यांना पाठीमध्ये दिला आमच्या काय अपेक्षा आहेत आज विधानसभा तोंडावर आलेली आहे त्यांनी कुठल्या परिस्थितीने आम्हाला बोलवणं होत नाही आहे चर्चा होत नाही आहे तर त्यांना जर आमची गरज नसेल संघटात्मक जेव्हा त्यांची बांधणी आहे त्याला जर आम्ही नको असेल तर आम्हाला त्यांना पाठीमध्ये जाऊन निवा विचारावा लागेल आणि ह्या सध्या त्या भूमिकेवर आम्ही आहोत की दोन त्या यादवांचं आणि मानेंचं हे फक्त धनगर समाजाच्या अस्तित्वामुळे दोन जागा लागते तिथे लागलेले तर महाराष्ट्रामध्ये त्यानंतर आमची गरज असेल त्यांनी आम्हाला बोलून घ्यावं आमच्या काय मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात आमच्या एक आरक्षणाचा विषय आहे दोन्ही मार्गी लावा आणि धनगर समाजाला प्रतिमी प्रतिज्ञा देणार का नाही देणार इथून माझ्या काळामध्ये जो पार्टी धनगर समाजाला प्रतिनिधित्व द्यायचा प्रयत्न करेल तर आम्ही विचार करू आणि शिंदे साहेबांना आमचा शिंदे आमचा राग नाही शिंदे खूप अतिशय उत्कृष्ट काम करतायत पण बाकी सगळ्यांना माझ्या गोष्टी आहेत ते ज्या लोकांना जमत आहेत महापुरची किती हो गोष्ट टिकेल ते ज्या विषयाने बाहेर पडले आता अशी अवस्था आहे त्या शिवसेनेची की जे उद्धव साहेब ठाकरेंना ज्या नावाने बोलून ते बाहेर पडले वेळ देत नाहीत हा शिंदे अवस्था तीच आहे जे आजूबाजूची माणसं त्यांना भेटून देत नाही आहेत चांगली माणसं त्या शिंदेबाबत जवळ जात नाहीत त्यांच्या लोकांना हवं तेच मला पोहोचताय पण ही पक्षाची अधोगती आहे आणि भविष्यात हा पक्ष किती दिवस चालेल हा खूप मोठा प्रश्न उभा